Pune येथील आरव्ही सहज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने घेण्यात येणाऱ्या फिल्म फेस्टिवल तसेच व्हायरल अचिव्हमेंट पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष राहुल व्यवहारे यांनी केले आहे.
आरव्ही सहज चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष राहुल व्यवहारे म्हणाले की प्रत्येकाच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव आणि दाद देणारा हक्काचा मंच आणि त्या कलेला पुरस्कार देऊन नात्यांमध्ये गुंतवणारा उत्सव, गौरव कलेचा उत्सव, रील्स विश्वात आपले नावलौकिक बनवलेल्या सर्व रील स्टारसाठी इंटरनॅशनल रील्स फिल्म फेस्टिवल आणि अल्पावधीतच फेमस झालेल्या रील स्टार, ब्लॉगर, युट्यूबर यांच्यासाठी व्हायरल अचिव्हमेंट पुरस्कार सोहळ्याचे आयोजन पुणे येथील आरव्ही सहज चॅरिटेबल ट्रस्टतर्फे करण्यात आले असून या सर्व कार्यक्रमास या कार्यक्रमास जगभरातील कलाकार कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून आपल्या कलागुणांना वाव द्यावा असे आवाहन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष राहुल व्यवहारे यांच्यातर्फे करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी छत्रपती उदयनराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून कार्यक्रमाचे आयोजन माधवीताई व्यवहारे, राहुल व्यवहारे, सुशांतराजे निंबाळकर, पत्रकार सागर पवार, योगेश बिराजदार, सचिन पलांडे आदींनी केले असल्याचे राहुल व्यवहारे यांनी स्पष्ट केले आहे.
MAHARASHTRA तील तसेच भारतातील, भारताबाहेर जगभरातील सर्व रील स्टार लोकांसाठी आपण एक सर्वात मोठी सुवर्ण संधी घेऊन येत आहे व आंतरराष्ट्रीय रील्स फिल्म महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन आपण केलेले आहे. व त्या कार्यक्रमाबद्दल माहिती आपले लाडके राहुल व्यवहारे साहेब, संस्थापक अध्यक्ष, आर व्ही सहज चॅरिटेबल ट्रस्ट, त्याबद्दल पूर्ण माहिती आपल्याला थोडक्यात सांगतील.
नमस्कार, मी राहुल व्यवहारे, आरवी सहज चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष. गेल्या दहा वर्षापासून आपण अ, पुण्यामध्ये झी मराठी गौरव कलेचा उत्सव नात्यांचा कार्यक्रम करतो. या कार्यक्रमामध्ये आपण ऑल ओव्हर इंडियातून ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे अशा पन्नास लोकांना आपण अवॉर्ड देऊन सन्मानित करतो. तर हा कार्यक्रम करता अ, मागचा हेतू हा होता की सगळ्या लोकांना एकत्रित करणं, त्यांचा मान सन्मान करणं आणि त्यांच्या कलेला वाव देणं. आता ह्या सगळ्या गोष्टी जसं परिस्थिती बदलत बदलत आलेली आहे त्या पद्धतीने आजचा जो जमाना आहे तो सगळा आहे रील स्टार लोकांना. रील स्टार लोकांनी कमी कालावधीमध्ये खूप मोठी मजल मारलेली आहे आणि त्या फॉलोअर्सच्या जोरावरती ते खूप कमी वेळेमध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. आणि ह्या लोकांना एक त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांना दाद देण्यासाठी आज जर विचार केला रील्स तर आज प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक फॅमिलीमध्ये लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण हा रील बनवतो. हा कार्यक्रम आम्ही असा आयोजित केलेला आहे की इंटरनॅशनल रील फिल्म फेस्टिवल व व्हायरल अचिव्हमेंट अवॉर्ड फंक्शन दोन हजार चोवीस. या कार्यक्रमामध्ये ज्याच्या अंगामध्ये काही ना काही, प्रत्येक माणसाच्या अंगात कला आहे.
ती कलेला वाव भेटत नाही आणि त्या कलेला प्लॅटफॉर्म भेटत नाही कुठेच. तर हा प्लॅटफॉर्म आपण ह्या इंटरनॅशनल रील फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून दे देत आहोत. याच्यामध्ये प्रथम पारि पारितोषिक आपण ठेवलेले आहे अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या कॅटेगरी आहेत, त्या प्रत्येक प्रकारच्या कॅटेगरीला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं प्राईस ठेवलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही वयाची मर्यादा नाही आहे, कुठल्याही भाषेचं बंधन नाही आहे, कुठल्याही नॅशनॅलिटीची गरज नाही आहे. भारतात, भारताच्या बाहेरून सगळीकडून ह्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. आणि याच्यामध्ये जो विनर विनर काढणार आहे त्या विनरचे लाईक आणि फॉलोअर्स आपण पाहणार नाही आहोत. त्यामुळे तुम्ही जो कंटेंट देताय, तुम्ही ज्या पद्धतीने रील्स बनवताय, त्याची क्लॅरिटी काय आहे, त्याच्यामधून सोशल मेसेज काय जातोय आणि त्याच्यामधून तुमची जी हावभाव, तुमचे जे सगळे बीट्स आहेत, व आपण त्याला म्हणू शकतो की तुम्ही जे बोलताय, आपण त्याला हे बोलतो की एक मोटिवेशनल डायलॉग आहे, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण त्यामध्ये विनिंग प्रोसेस, आता विनिंग प्रोसेस काढणार कोण आहे, तर ज्यांनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये दहा दहा वीस वीस वर्ष काम केलेलं आहे अशा लोकांना आपण जजिंग पॅनलमध्ये बसवलेलं आहे. तर प्रत्येक कॅटेगरीला दहा लोकांची जजिंग पॅनलची टीम असणार आहे. ही जजिंग पॅनलची टीम तुमच्या जे तुम्ही रील्स पाठवलेले आहेत त्या रील्सचा पूर्णपणे विचार करून कुठल्याही याच्यामध्ये पार्सलिटी किंवा कुठल्याही गोष्टी न होता याच्यामधून ह्या सगळ्या गोष्टी व्हायरल करण्यात येणार आहेत. या रील फिल्म फेस्टिवलमध्ये कोणाच्या भावना दुखावणार नाहीत आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जी विनिंग प्रोसेस होणार आहे ती एकदम विदाऊट पार्सलिटी आणि तुमच्या कलागुणांचा पूर्ण अभ्यास करून त्यामध्ये विनिंग प्रोसेस काढली जाणार आहे. या कार्यक्रमाला सर्वात महत्त्वाचा आधारस्तंभ आहे छत्रपती उदयनराजे भोसले सरकार, त्यानंतर सुशांत राजे निंबाळकर आहेत आणि आमची सर्व मित्र कंपनी आहेत, योगेश बिराजदार आहेत, सागर पवार आहेत, माधवी व्यवहारे व्यवहारे आहेत. या सगळ्यांच्या संमतीने आणि सहकार्याने हा कार्यक्रम मोठ्या लेवलपर्यंत उभा राहिलेला आहे. कार्यक्रमाला MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री, त्यानंतर त्यांच्यासोबतचे उद्योगमंत्री असे नऊ ते दहा मंत्रीगण आहेत, सत्तावीस अठ्ठावीस आमदार खासदार आहेत, V V I P V V I P लोक आहेत. त्यानंतर एक हजार सेलिब्रिटींचं टार्गेट आम्ही ह्या कार्यक्रमाला घेऊन चाललेलो आहोत आणि शंभर रील स्टार असे आहेत की ज्यांचे वन मिलियन क्रॉस आहेत. त्याचसोबत त्यांना चा पाहणारा, त्यांना फॉलो करणारा त्यांचा चाहता वर्गही या कार्यक्रमाला आवर्जून उभा राहणार आहे. तर ह्या कार्यक्रमाचा जो सोहळा आहे तो पुण्यामध्ये होणार आहे. या कार्यक्रमाची डेट आपण लवकरात लवकर कळवणार आहोत आणि हा सोहळा पाहण्यासाठी तुम्ही सर्वांनी आणि या कार्यक्रमामध्ये तुमच्या कलागुणांना वाव भेटण्यासाठी तुमच्या आजूबाजूच्या सर्व लोकांना तुम्ही सांगावे, या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा आणि कार्यक्रमाची तुम्ही आल्यामुळे एक लेवल वाढणार आहे. तुम्ही तुम्ही आलात तर कार्यक्रमाची शोभा वाढेल. तुम्ही या कार्यक्रमाला यावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. यामुळे किंचित भारी या रील फिल्म फेस्टिवलला तुम्ही लाईक करा, फॉलो करा. इंस्टाग्राम पेजवरती तुम्हाला सगळे अपडेट कंटिन्युअसली भेटत राहतील. आपल्या पेजवरती रोज लाईव्ह सेशन घेतले जातात. तुमचे आवडते कलाकार, आवडते रील स्टार या पेजवरती रोज येत आहेत. ते तुम्ही बोलू शकता, भेटू शकता, त्यांच्यासोबत गप्पा मारू शकता. ह्या सगळ्या प्रोसिजर आत्ता चालू आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही इंस्टाग्राम पेजवरती जाऊन त्या पेजला फॉलो करा. नमस्कार.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Ahmednagar.